Bhivandi शहर आणि ग्रामीण भागामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. भिवंडीतील नदी नाल्यांना पूर आलाय, काही भागामध्ये पाणी शिरलंय. तीनबत्ती भाजी मार्केट, तांडेल मोहल्ला, खोणी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय. जनजीवनावर या पावसाचा मोठा परिणाम झालाय. रात्रीपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय.
मध्यरात्रीपासून भिवंडी शहर व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कामवारी नदीची पाणी पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पुराचा धोका या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास निर्माण झाला होता. भिवंडी शहरातील तांडेल मोहल्ला असेल, कल्याण नाका परिसर असेल व बाजारपेठ असेल, त्याचप्रमाणे खाडीपार येथील काही झोपड्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. खबरदारी म्हणून प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे की अशा प्रमाणे ज्या ज्या काही झोपडपट्ट्यांमध्ये पाणी जात असेल त्या ठिकाणाहून नागरिकांनी स्थानांतरित ठिकाणी पाणी साचतंय त्या ठिकाणाहून पाणी कमी करण्यासाठी सुद्धा प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. त्याचप्रमाणे बाजारपेठ असेल, भाजी मार्केट असेल, तांडेल मोहल्ला व खाडीपार परिसरातील शेलार नजीक ज्या ज्या काही झोपडपट्ट्या आहेत त्या सुद्धा त्यांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनाकडून देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे भिवंडी वज्रेश्वरी असेल, अंबाडी परिसरातील ज्या नदी किनारी ज्या काही घरं आहेत त्या घरांमध्ये सुद्धा पाणी साचल्याची माहिती मिळत आहे. Bhivandi Monish Gaikwad, Pudhari news.